प्रभाग क्रमांक बारामधील जुना मंगळवार बाजारातील नागरिकांच्या मदतीला धावले राष्ट्रवादीचे अलतमश जरीवाला. मैला मिश्रित पाणी व तुंबलेल्या ड्रेनेज समस्यांवर तात्काळ उपाययोजना करून दिलासा. अहमदनगर प्रभाग क्रमांक बारामधील जुना मंगळवार बाजार परिसरात काही दिवसांपासून मैला मिश्रित पाण्याचे पाणी, तुंबलेली ड्रेनेज लाईन आणि ओसंडून वाहणारी गटारे यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणावर त्रस्त होते. परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी आणि आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाला होता. आज सकाळी साडेसात वाजता या परिस्थितीची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अलतमश जरीवाला यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन नागरिकांच्या तक्रारी समक्ष ऐकून घेतल्या. यावेळी भीमा दळवी, गंगनाथ सोनवणे, सुरेश थोरात, इम्रान शेख, श्री निंबाळकर व गावकरी उपस्थित होते. यावेळी जरीवाला यांनी तात्काळ केलेली कारवाई अशी की महापालिका पाणीपुरवठा आणि ड्रेनेज विभागाशी थेट संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क केला व तातडीने समस्या सोडवण्याच्या सूचना दिल्या. तुंबलेल्या ड्रेनेज लाईनची तातडीने सफाई करण्याच्या सूचना केल्या. गटारातील ओव्हरफ्लो थांबवून तातडीने महानगरपालिकेची जेटी यंत्रणा गाडी मागवून स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. मैला मिश्रित पाण्याचे नमुने तपासणीस पाठवण्याची कार्यवाही करण्यात आली. नागरिकांना त्वरित सुरक्षित पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यावेळी करून देण्यात आली. या सर्व उपाययोजनांमुळे स्थानिक नागरिकांना तातडीचा दिलासा मिळाला असून परिसरात स्वच्छता व दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. अलतमश जरीवाला यांनी सांगितले की नागरिकांच्या मूलभूत सुविधा सुरक्षित ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. या गंभीर समस्येवर जोपर्यंत पूर्ण उपाययोजना होत नाही तोपर्यंत आमचा पाठपुरावा सुरू राहील. स्थानिक रहिवाशांनी वेळेवर परिस्थिती हाताळून दिलासा दिल्याबद्दल अलतमश जरीवाला यांचे आभार व्यक्त केले. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.